हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असणार आहे की आज मी मसूरची भाजी बनवतीये. सगळा स्वयंपाक तर झालेला आहे. भात, गवारीची भाजी, चपाती आणि एक मसूर राहिली होती म्हणून मसूरची भाजी करायची आणि पापड तळायचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि थोडीशी मी आजारी, अजून पण तब्येत ठीक नाही आहे. काल हॉस्पिटलला जाऊन आले, पण डॉक्टर म्हणले थोडंसं वातावरणामुळं होतं आहे, तर काही हरकत नाही, होईल मी बरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आता मी कुकर तापवायला ठेवते. आम्ही मसूरची भाजी करतो कारण की आमच्या घरात खूप आवडती मसूरची भाजी, सगळ्याला आवडती, म्हणून सगळे आवडीने खातात. सकाळीच केली होती गवारीची भाजी. कुकर तापल्यावर मी कुकरमध्ये लावते, तुम्ही कशात लावता मला माहिती नाही, पण मी कुकरमध्येच लावते. तुम्हाला जिरं मोहरी आवडत असेल तर तुम्ही जिरं मोहरी पण टाकू शकता, पण आमच्या घरात जास्त कोणी खात नाही जिरं मोहरी, म्हणून मग मी आपलं जे रोजचं साहित्य लागते तेच घेतलेलं आहे. तर मी कढीपत्ता घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, एक टोमॅटो, अर्धा कांदा. आमच्याकडं मोठा कांदा आहे म्हणून तुम्ही तुमच्याकडं केवढा कांदा असेल ते तुमच्या अंदाजानुसार घ्या. आणि तुम्ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं घरचा मसाला घेतलेला आहे, हळद, मिरची पावडर आणि मीठ. मी एवढंच वापरते, जास्त काही वापरत नाही, कारण की जास्त साहित्य वापरलं की ते खूप हे होतं ना, कधी कधी बिघडतं. माझं बिघडतं, तुमचं बिघडतं का नाही मला माहिती नाही, पण माझं तर बिघडतं असं जास्त मन लावून केलं ना तर. तर थोडंसं पाणी राहिलं होतं मग ते उडतंय माझ्या अंगावर. कसा वाटला माझा कालचा ब्लॉग? काल मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, पण तरी पण मला अजून बरं वाटत नाही. अजून म्हणजे मला हे होतंय, सर्दी आणि घसा खूप बसलेला आहे माझा. ते काल परवाच्या दिवशी बर्डवेलीला गेले होते ना, त्यामुळे थोडंसं ते वातावरणाने परत ते पाण्याने थोडंसं होत राहतं, एवढा काही इश्यू नाही. तर चला आता मी कढीपत्ता टाकतेय. कढीपत्ता टाका, धुवून टाकायचंय. मी कोथिंबीर पण धुवून टाकलेली आहे आणि कढीपत्ता पण धुवून टाकलेला आहे. तर धुवून ठेवलेला होता, कढीपत्ता टाकला आता मी. लगेच कांदा टाकायचा.
कांदा थोडासा लाल होऊन द्यायचा. कांदा थोडासा लाल होऊन द्यायचा. मग नंतर ना थोड्या वेळाने टोमॅटो टाकायचा. त्या दिवशीची इडली डोसा पण खूप छान झाला होता. तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करत राहा. आणि मी बिर्याणी बनवते, तुम्हाला बघायला आवडेल काही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मग मी नेक्स्ट जेव्हा मला बिर्याणी बनवायची असेल ना तर तेव्हा मी नक्की ब्लॉग बनवेल. थोडासा कांदा लाल झालेला आहे, तर आता मी टोमॅटो टाकतीये. टोमॅटो टाकलाय, थोडंसं त्याला चांगलं भाजून घ्या, मग टाका सगळं साहित्य. तर तोवर विश्रांती घ्या. तर आता चांगलं भाजून घेतलेलं आहे मी, चांगलं भाजून घेतलंय मी. तर आता मी हे टाकतेय अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पण पेस्ट टाकत जा प्रत्येक भाजीत, खूप छान लागते. मी तर टाकते मला, कारण की अद्रक लसूणची पेस्ट आवडते. तर आता मी मसाला सांगितलेला तो टाकते, सगळा टाकते. तो चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे, चांगलं व्यवस्थित हलवून घ्या. आता मी मसूर धुतलेली आहे, तर मी मसूर टाकतेय. आम्ही अख्खी मसूर खातो, ते लालवाली डाळ नाही खात, कारण की आवडत नाही एवढी, काय चांगली पण लागत नाही. ही मसूर डाळ खूप छान लागते, एकदा तुम्ही नक्की ट्राय करत राहा.
आता थोडंसं मी परतून देते, थोड्या वेळ तरी 5-2 मिनटं तरी मी परतून देते. तर झाले परतून. तर आता मी अंदाजनुसार पाणी टाका, तुमची जेवढी मसूर आहे तेवढी टाका. मी आज कारण की थोडीच करते, संध्याकाळी पण स्वयंपाक करायचा, कारण की मग हे कोणी खात नाही. मी खाते, मला काय नाही एवढं. चवीनुसार मीठ टाकलेलंच आहे मी. आणि मसूर काही लगेच शिजत नाही, जरा त्याला जास्त शिट्ट्याच द्याव्या लागतात. मी तरी कमीत कमी 8 शिट्ट्या देते, कारण की मला ते शिजतच नाही मसूर. मी तरी तुम्हाला आता तुमच्या मसूरनुसार तुम्ही करू शकता, अंदाज देऊ शकता तुम्ही किती शिट्ट्या लागेल. मी तर कमीत कमी 8 देते. तर आता मी कोथिंबीर टाकतीये. मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आधीच. शक्यतो मी सगळं टाकते, पण मी सगळं काढूनच खाते, कारण की मला कांदा टोमॅटो असं कोथिंबीर आवडतच नाही. माझ्या छत्तीसचा आकडा आहे. तर आता मी कुकर लावते. तर 8 शिट्ट्या झाल्यावर मग तुम्ही बघा. आता कुकर लावलेला आहे. आता मी दुसऱ्या गॅसवर पापड तळते. तर चला, तर मी तवा घेतलेला आहे. तुम्ही कशात तळता मला माहीत नाही, पण मी थोडंसं पॅनमध्ये तळते, त्याच्यात अंडे वगैरे ते पण तळते. तर आता मी तेल टाकतेय. उडदाचा पापड खातो आम्ही जास्त, आवडीचं म्हणलं की उडदाचे पापडच आहेत. मी 3 पळी तेल टाकलेले आणि 8 पापड घेतलेले. घरी पण बनवतो, पण घरचे जरा सध्या संपले म्हणून आम्ही बाहेर आणले होते. गवारीची भाजी तर मम्मीच करून गेली होती. आता थोड्या वेळाने तर येईलच मम्मी, तर तोपर्यंत ते मसूर शिजतीच आहे. तर तेल गरम होऊस तर तो थोडा वेळ लागेल. तर चला 2 मिनिटं थांबा. तर तेल खूप तापलेलं आहे. तर आता मी पापड तळते, उडदाचे पापड.
आम्हाला रोज उडदाचे पापड दिले तरी आम्हाला कंटाळा तर काही येणारच नाही. फायनली झालेला आहे, कुकर पण झालेला आहे, पापड पण तळून झालेला आहे. तर थोडासा वेळ लागल गार व्हायला, आता जस्ट बंद केला. तर नंतर मी कसं ताट सजवते हे नक्की बघा. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि आत्ताच मी जस्ट पेरूच खाल्ला, खूप छान वाटलं मला पेरू खाऊन, कारण की मला सीताफळ आणि पेरू हा खूप आवडतो. म्हणून थोडेसे मी काय माहीत आता मला कधी बरी होते ते काय मला माहिती नाही, पण आता कुकर वगैरे गार झाल्यावर तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर चला बाय. तर फायनली रेडी झालेलं आहे ताट, तर चला तुम्हाला दाखवते. तर कसं वाटतंय तुम्हाला माझं ताट? पापड, ही मसूरची भाजी, भात आणि चपाती आणि गवार. कसं वाटलं हे नक्की सांगा मला कमेंटमध्ये. वास तर खूप छान येतोय मसूरच्या भाजीचा. तर कसं वाटलं माझा आजचा ब्लॉग? शेवटपर्यंत बघितला, खूप छान आहे. आता भात, आता जेवण करते आणि आता मग थोडा वेळ झोपते गोळे वगैरे खाऊन. तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटू. बाय.